दोघांनी धरली.
बघ बघ कशी आहे.
पिशी धर, पिशी धर.
पिशी धर, पिशी.
पिशी टाका.
आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आज आपण जाणार आहोत रात्रीचे वॉटरफॉल बघायचा सह्याद्रीचे. आणि आपण जाणार आहोत, आपली ही एक फरारी आणि एक फरारी, अशा दोन गाड्या घेऊन आज आपण जाणार आहोत रात्रीचे. आता आम्ही निघालेलो.
हॅलो.
आणि हे आमचं वायरमॅन जेवायला बसलेत. रात्री जाणार आहोत खेकडानं. चिंबोरी पकडाले आणि याच्यात पाय घेतलेत. बराच दिवस झालेला तसंच होतं, आज चालायला. आणि ह्यो आमचा नांदगाव फाटा, फाट्यावरून आम्ही इकडं आता राईटला जाणार आहोत. चिकन सेंटर आणि वडापाव सेंटर आपण चाललेलो आहोत. तो आमचा कशेळा रोड. आस्ते आस्ते चाललो. टायर गोट झाला पक्क गाडीचं. आमचा रोड बांगरवाडचा. आणि तुम्ही बघू शकता की तुंगी आहे आणि हे रोडलाच फार्म हाऊस आहे. जबर आहे रातमध्ये, बेकार नांदवाला आहे. आणि मग या एक होता भीमाशंकर हिल्स, त्याचा तर नाद नाही. आता आपण सरळ वाटण जायचो डायरेक्ट शिल्लार ना. हा व्हिडिओ चालू केले. आणि आता आपण आहोत डोंगरपाटच्या फाट्यावर. डोंगरपाटचा फाटा आहे रे. आणि ह्यो रस्ता, ह्यो पूल आहे डोंगरपाडचा. रस्त्यात खड्डे आणि खड्ड्यात रस्ते काय समजत नाही. आणि बारकूसा डॅम, तो डॅम डॅम आहे रे. आता मोरं काय जायचं बंद कर. आता आम्ही थांबलो पेट्रोल टिकायला. ते आले. गाडी मग या जाते रे, या थांबलो. हा, आणि आता आम्ही मोर चाललेलो, पण पाणी पडायला लागलं रे भाऊ. येट झाडाच्या खालतं थांबलो. काय करू, थांबू का नको? आयची तर ह्यो आमचा ते गडी त्या भिजा निघालाय नांदवाला दोरगावला गडी आलं. आता ही पिशी बांधायची त्याला.
अरे चार्जर धर.
आम्हाला वाटायला मंदिर गावलेला नेट बेकार आता आहे रे. जाऊन दे लोका. हे वाटण आपल्याला जायचं मोर. आणि ह्यो आमचा कर्जतचा फार्म हाऊस, जुना नवा पण बेस आहे. उलूचा काम चालू आहे. केलाय भाई चालू.
मग काय नको जाऊ लोक ताट पड.
चल.
नाही ना, तो धबधबा गेला ना रे. काय रे? तो झाला तो नको जाऊ. लोक काम येतो. मला वाटत नाही माहित हा, पण चालू कर का वाढतं. यो कर्जतचा आपला कोथळीगड देखला का? तिकडे जायचं आपल्याला, तिकडे ओके, जवळून जाईल मग. आंबिवल्यात पोचलेलो आता, आंबिवल्यातून मोरच आलो असते असते. आणि आता आंबिवल्याला आपण पोचून मोहरा आलो आणि येठून ना आतमध्ये गेल्या लेण्या लेण्या नाही पका पाणी असतात रे येठून. आम्ही थेट नाही जायलो, आम्हाला टाईम होतो ना, आपण तुम्हाला जायला असता रे तुमच्यासाठी, पण पका टाईम झाला रे. मोरे आपल्याला धबधबा देखायचा ना राईटची राईटला आहे त्या जो राईटला रोड आहे ते रोडने आपल्याला वरती जायचं आहे. पण आता आपण इथं दोन फोटो काढण्यासाठी जरासा टाइमपास करू. तुम्हाला शूट दाखवतो कसा व्ह्यू आहे तो, दाखव रे जरा. भारी आहे रे. तुम्ही बघू शकता यो व्ह्यू. आणि आपल्याला हे धबधब्या जायचं आहे, दौत्या काय काय दौत्या असाच काहीतरी आहे त्याचं नाव, त्याच्या आपल्याला जायचं आहे. आणि यो व्ह्यू एक नंबर. बारीक पोरासारखा माझा पियाला घेतलाय एक आमचा गाडी त्या नाही जेला पियाला असते असते येतो. हा पब्लिक आपण विसरलेलो, इकडं सोलनपाडचा डॅम पण आहे, पण आपण नाही तिकडे जातात. आणि ह्यो तो कोथळीगड. आणि हे आपण बघू शकता की सह्याद्रीचे बारीक बारीक धबधबे, आपण तिकडेच जाणार आहोत. जाम भारी आहे इकडं नुसते फार्म हाऊस कर्जत नाही, फार्म हाऊस म्हणजे फेमस. आणि आता आम्ही एटच गाडी ठेवली आणि आता मोरच आलो खेकडा. ही आमची काकी. हा असते असते हे रोड ना गावचे मोरच आलो. आणि काकू ते किल्ल्याचं नाव काय? हा बरोबर आहे, कोथळीगडच आहे. हे सिद्धूचा वेगळाच. आणि आता तुम्ही बघू शकता की यो व्ह्यू कसला चाललाय, धुका उतरलेला एक नंबर नुसतं फार्मा. आणि आता असते असते आपण मोरच आलो एकटा जरा. आणि एक नंबर वाला असते असते बेकार हा धबधबा.
इकडे लोक लायला, मग तुमच्या लायला की नाही? आणि यो दैत्या सगळ्यात मोठा वॉटरफॉल. या गौरीची फुला. आणि आम्ही मोरच आलो असते असते. मगची माणसं मोरच गेली आणि आम्ही मग्या राहिलो. आज आवडी लोक जायला खेकडा, मला नाही वाटतं आता वळाल खेकडा गावतील सगळे आम्हीच आणून. या देखा, रानातला आहे फुल. आमच्या काक्यानं माल दिलाय. दी सांग या खई. मला माहित आहे आंबाट लागत आहे, पण खाऊन ये रे तो उलुसा. देख कवड्या. हे देखा, येड बारीक वळ आहे. ते वळातून तर जातो मग पडलो बिडलो ना काम 25 आणि पडलो नाही काय बेकार आहे ते. पण एवढा भिजला इच्छत. आणि आता आवडा चढलो, पण प्रत्येक बारेला मासलून का तुला ह्या सगळी मोरं जातात आणि मग एकलाच मग यार पका लुंगलो. आणि आता आपण आस्ते आस्ते हात टेकत टेकत वरती चढलोय आणि इथला व्ह्यू आहे एक नंबर. हा तुम्हाला दाखवतो लगेच. कोथळीगड आणि हा व्ह्यू एक नंबर. आता मला माहिती नाही माझ्या मोबाईलमध्ये कसा येत असेल, पण तुम्ही जरा समजून घ्या. एक नंबर व्ह्यू आहे. आणि इकडं वरती ना पवनचक्की आहेत. आणि या बघा किती पवनचक्की आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, अजून जाम आहेत, दिसत नाही. आणि हे बघा वॉटरफॉल एक नंबर. हे सह्याद्रीची देण नाथ.
एक नंबर व्ह्यू आहे. व्ह्यू म्हणजे नाद नाही. हे बघतोय बघ, बघतोय बघ, प्रेमात पडला सह्याद्रीच्या. आणि तुम्ही आता बघू शकता की इथं जुन्या काळातला विहीर आहे आणि पहिले याच्यात पाणी द्यायचे गुरांना, बैलांना वगैरे. बघू शकता, एक नंबर आहे. आणि बघू शकता पाणी किती स्वच्छ आहे, एकदम पिण्यासारखं आहे. देखा, यट तीन चार देव आहेत आणि यट बारीक बारीक हौदा, ते असेच आता बंद पडलेत, पण आधी जुन्या लोकांनी ते आपलं खराब झालं सगळं. आणि हे बघा ना, एवढे वरत. आणि आम्ही एवढं लुंगलो आणि ह्यो आमच्या मगून आलाय, आमच्या मोरच आलाय, आत्ता आलाय आणि एवढा लांबून एवढा फास्ट आलाय तो. आपल्याला इथून त्या साईडला जायचं आहे आणि जर इथून गेला तर खाली डायरेक्ट पेटी होईल, डायरेक्ट किल असती असती जाव. तर काय बोलून फायदा नाही. जाम चिकट पण आहे. आता पडलो असतो. बेकार काम आहे. इकडून लय खाल जाईल. आता आपण दैत्या धबधब्याला जायचो, खेकडा बघत बघत. आज या खेकडू नाही ठेवायचं, वळा आले. आणि इकडं आम्ही खेकडा धरा आलो आणि या पायला येता. मग पायला आल्यानंतर आपण राहायचे याव देखायला.
हा.
योगडी मास्टर आहे हा का, मगून आलाय आमचे मोर.
हा, चालू घेऊन आता असं मांडितो, याचं मांडितो कपडे घेतो. हा. आता मग मग किती वरती लावू दे खालचं.
देखू शकता, एक टॅन लायला पाय.
दासाची तू अशी दगड तू एक जागा, एक पायाला एक चिंबोरी. चल.
आणि येट एकान लायल्या. आता तो मोरच आयलाय.
वर जातो.
हा, आता एक मोर एक लाईल. देखा ना यो व्ह्यू आणि यो कोथळी किल्ला, एक नंबर व्ह्यू आहे. यो पडला बिडला ना नाद होईल. चला, आता आपण आस्ते आस्ते मोरच आलो. मोरचे वळ आलं पाहायला आऊ. असं सगळं सगळं करत करत बंद करू. इकडं पक्का खोल आहे. देखा, मला वाटत या फळा गावल्या काच्या त्या मला कमेंटमध्ये सांगा. हे असा झाड आहे का. संध्याकाळचे वाजलेत 5 वाजून 20 मिनटं आणि ह्यो आपला मोबाईलचा कवर कसा आहे. एवढं पाया ते असते असते लावून जायचं आपल्याला. आणि यायचे तातडे आहे.
ते लावत जावा कोणी.
हा.
आणि थोडासा खात जा तू, म्हणजे चिंबोऱ्या बरोबर.
हा. हे वळा लावायचं आपल्याला.
पाणी पियाला आणि.
देखा, आता ये ना पाय बांधायचे याला, हे तारलं आणि आमची काकू ती आतड्या बांधायचे ते. आणि आता आपल्या दोघा पाण्याला भिवून. आणि याला काची काय नाही फिकर, पाऊस पडत तरी. सह्याद्री नाद. आणि यो देखा, यो कॉलेज आहे, यो कॉलेज आहे. आणि आमची काकी सांग सांग इच्छा सांग, मठे लोकांची पोरा शिकता. बाबून काय बारीक आहो बाय बा मठाव काय रे. चला गाईज, आपण आज जाणार आहोत त्या कोथळी वॉटरफॉलवर. चलो. एवढा धुका.
ए, परत बोल.
अरे, कसला वाघ गेलाय बघ. हा, लांब परत गेलाय, चल.
येट वाघ उकरून गेलाय. बेकार मोठा वाघ या. या देखा, येट वाघाची पावलं आम्हाला गावल्या. आत्ताच आमच्या पुढंच गेलाय. आता आम्ही विचार करतो जाऊ का नको. हा, नाही आमचीच चामडी कट जाईल.
काय वाचलं जाईल त्याला नाव नाही ना, दादूच सांगा.
शेट पुढंच गेल्यात.
चिपरा घे.
का रो मोड का तरी वाजी चल.
आमची पब्लिक बोबी आली आहे. यो टिपराज येतो तो देख टिपरा.
टिपरास मोडा ते.
मला एकदा गडबी गड जाऊन दे.
अरे.
घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे.
वाटू जाई गेले टायमावर मामा मोहन याच्यात मोठीच झाले मारून सांगता खेकडा पहिला सांग घरी चल.
घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. चलो.
आणि आता आपण पोचलो येट. योच तो दैत्याचा धबधबा. येटून खालतं पका मटाय आणि आपण त्याच्या वरता आलो आणि आम्हाला एक शेट गावलेला, पण तो आमच्या मोरे जेला आहे. पका मटा आहे तो खतरनाक. एक डबा फोडला त्याला भिवून भिवून. गडी चायला इकडं पडल बिडल या इकडे. यो चायला खेकडा आणलं पाय लावायला. गाईज, आपण बघू शकता की यो बेकार इथून खाली मोठा धबधबा आहे आणि हा डोंगर, यो व्ह्यू बघू शकता. आता मला माहीत नाही माझ्या मोबाईलमध्ये केवढा दिसतो आहे क्लिअर, पण जेव्हा तुम्ही इथे याल तो एक नंबर व्ह्यू आहे बघा. वो मी इकडं इकडे आवडे पाण्यात शिरला ही खेकूड धरा आहे गवला याच्या हातात आहे ह्यो. आणि ह्यो इकडे एकला आमचा लव्वार हिंडवतो.
इकडे.
तुझीच व्हिडिओ काढाय राहिला. पडली बिडली मग. हो बघा, जरी इथून पडला ना डायरेक्ट इकडं खाली विकेट. आणि इकडं आमच्याकडे चायलाय वरत काय गाव टावा. गाईज, मी इकडं पायान चेपली आणि धरली. माझा अर्थ नाही, पण पायान चेपून दिले त्याला. आणि हे गडी चायला खेकडा पाय लावाय. हे इच्छत पाया खेकडा धरायचा आयल्या नादवाली. राम दे मा नाही जात मा इकडंच थांबा तू यांना जोड. आणि इकडं आम्ही आग पेटवली. आवडे पाण्याचे ते पाट्या भिजल्या तरी आग पेटवली. टावे कशी पेटवली ते. मग तिकडं होतो वरत आणि इकडं आता असं आहे. आणि हे आमच्याकडे गेलेलं पाय लावायला खेकडांना आणि जाऊन आला रिटर्न. आणि हे सगळे आल्या आणि वाघ आला बी आली आणि डबा वाजी ते. आणि हे इकडं आग पेटायले, या खेकडा आणल्या.
बघ चिंबर. त्याच्यात कवडी दिसता, आवडी दिसता.
चिंबोरी. हा, आवडी आहेत आणि ते आता बुजायच्या. ही बँजो पार्टी. आता देखा, रात्रीचे वाजले 7:30 आणि इकडे लाईटी पेटल्या कालच्या. यो कॉलेज आहे आणि यो इकडं पेटायली आग. कवाश पेटायचा, पेटत नाही. गडी आयटम का बोलायचं आहे, गडी कटाळला आहे, कोण नाही द्यायचं. आणि आता वाजलं रात्रीचं 8 वाजून 5 मिनिटं आणि आमचा वायरमॅन यात पोचलेला आहे. आता आम्ही खेकडा आणू जाऊन, त्याचीच कमी होती.
अरे त्या येता येता लय पोची लय फार माल पाय मान.
तो येता येता खेकडा धरीत आलाय. यात पिशी आहे. या नाक पेटायला नुसता धूर करून ठेवला र.
नाही, हे त्याला काय
नाही नाही, मग तिथं मला
आमचं तर आता इकडून काय काय जेवण आलाय कशावरून आवडे राहायचे.
काय रुपया जायला तिकडं बरं केलाय काय घरी आणता नाही पोराचा हे मग सांग
आणि इथे या इकडं खेकडा बुजायचे
खेकडा मटाले
त्या डाला दे ना.
या या प्या तुम्ही.
आग पेटायले इकडं. या खेकडा बुजल्या,
चॉकलेट हा.
खेकडा बुजून काढल्या. आणि इकडं बसला योग या पिया आलं असं ना म्हणता जेवण.
तू एक बॅटरी तरी काय तरी तो
दादा एकदा
पाहिजे काय.
हा.
त्याच्याबरोबर दारू सोडा पियाचा आणि झाला का जेवायचा, खेकडा वगैरेचा.
दारू दारू कोट आहे, दारू कोट आहे पण चटणी केली
सोड्यात दारू आहे.
या सोडा पण काय
नाही, स्प्राईट स्प्राईट किती झाले?
हा
मी खातो आणि मग डबल आपले खेकडा बुजून ठेवा आले हो का?
शाकाहारी माणसा श्रावण सुरू झाला.
हा
आता चाललो आम्ही खेकडा पकडायला. आता सुरुवात करत आहे. 5-10 मिनिटांनी सुरुवात होईल आणखी.
खेकडा रगात नाही, श्रावण काय आहे
हा.
नाही
खेकडा रगात आहे, चिकन बिकन खायचं नाही.
नाही, खेकड्याला रगात नसलं
त्याच्यात हे ना
खायची.
त्याच्यात टाकून.
चला, आता आमचा आयलो ते पाय मांडला, आता खेकडा हेराय ह्यो गडी काय करीतो. चला, ही सिंगमची बॅटरी फिट कर जाते.
साला झुकेगा नहीं, कोणी हात लावेगा नहीं, ऐसा बॅटरी है. लगेच चिकन फेकूया.
देखला सगळा जागीच.
पोट ते सावध. हा, तू चालूच बडी केलं आणि तुम्ही जर मध्ये तारा गडी लई बाहेर येऊ ना, त्याला घेऊन निघायले. आणि दसरी दसरी आला माय बरोबर आणि सुवर होता, त्यांची ज्ञान आती होती हा का, माहिती त्यांची लावी होती. आणि गडी कोण ऐकतो आणि ती सांगते, चल ना तू मोर, मग आम्ही आलो ना. हा आताची बा 2 दिवसाची ए, आयले नाही.
ती बहीण नाही झालाय पळाले.
कोण? देव्यानी नाही रे. तसे जायचं मग एकत्र कामाला होतो, एकत्र होतो तो तशी होता.
आता आमचा आयलो खेकडा धराय. आता गवल्या दाई तू कशी गवता त्या.
मला काय नाही झालं अजून, मला डायरेक्ट एक क्वार्टर लागेल लगेच. आणि माहीत क्वार्टर आता दादा मागली ना, आता म्हणायला एक क्वार्टर माही मारले दवा दीडची पिन ना, तेव्हा माझा सत्य मस्त काम वाटत हो. तू नाही नाही बाबा नको इकडे ये कोरडेली.
खेकडा नाही आवडी गावली. पिशव्यात दोन तीन हात त्याच.
तू चल.
याच नाही आम्हाला चिंबोरी गावली आहे, पक्की माटी आहे, पिशव्यात राहते का नाही असनीच हा.
शिंगडं वाचू नये.
हा.
पण तिची धरतान धन झाली, कपरातून वाढून काढली त्याला.
तसाच राह ना धरून.
हा, काय सांगू त्याला ही बघ.
इथं तावड्या झाल्या आता. गवडे आमचा वाट भासल्या आणि फसलाय तरी येतो इकडं. अरे एक नंबर गावले.
कर कर सुट्टी.
मग धरली, पाण्यातून वरली.
हा.
अरे ना.
हा? नाही एक लाव रे.
नाही रे, धर तू.
हा.
का मला आवडे राहायचे या गवलाय काचा आहे त्या सांगा मला काय आहे त्या कमेंटमध्ये. या पक्का मोठा झाड आहे, काय आहे ठावा नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आम जेलेल खेकडा आणि या आवड्या गवल्या.
बघ बरं. बघू आम कशा आणल्या बघ इकडे यार ना, कशा गवल्या आवड्याच गवल्या यार.
आता होत्या.
आवडे वरती गेलेलो, आवडे चालले आता की नाही.
आता नाही, तुमच्या मगाची येते, चाल. काय करी तू?
काय आपला मगाचाच.
नको आता करू.
काय रे?
नको करू यार, मला कोण कुत्रा नाही. रिटर्न कोण आहे?
ह्यो गडी लुंगून एक निजलाय, उठ र.
तुम्ही ते मेन गेलच नाही.
आणि आता आम्हाला आमची पब्लिक गावली आहे. आता आम्ही घरी जायलो.
अरे ते दुरीलाच गेलो आम्ही शेम.
रात्रीचे वाजले 2.
आले दादा ये.
आणि आता सगळे भेटले.
नाही ना. काय रे गण्या? हा. यो कोण नाही सोडला, ते पोचलं आणि सगळा आम्ही रिटर्न त्यांच्या वळण आलो.
आता आम्ही उतरतो, उतरायला लागलो आणि पाणी पडायला लागलंय भू. बेकार, काय दिसत नाही, काय नाही.
दुरी केवढी लांब आहे. तुम्ही ना ते दैताच्या वाटे परत गेला ना, तवर ती दुरी खालच्याच बाजूला लागत आहे. एवढं लक्षात ठेव. अरे तुमचं इथून पडला ना कुणी.
उतरतो आता खाली.
आणि तुम्ही पावलं नाही का, तुम्ही गेले ते वाचला.
पकी रात झाली, 2:30 वाजला.
हा. जावा राहून तुम्ही. मला सांगता कोण मारती? ए, आपण नाही त्या धंद्यात म्हणून. माझं नाव नको सांगू. म्हणते कोण आहे लक्षात ठेव, ते गडी आहे. तुमच्या गावात आहे तुझ्या बाकी दुसरे जण आहे. मी वाटतं हे गडी त्यांच्या जोडीला असतात. ते गडी येते म्हणून आपण नाही त्या धंद्यात. आपल्याला सांगायचं नाही म्हणून.
आणि अशा प्रकारे आपण पोचलेलो आहोत घरी. आणि एक आमची गाडी, आमचा तात्या निघाला घरी जायला आणि आमची गाडी. आता आम्ही निघतो. आता इथंच आम्ही ब्लॉग बंद करतो. जाम रात्रही झाली आणि टाईमही झालाय आणि चार्जिंगही उतरले. डायरेक्ट इथंच बंद, समाप्ती. चला, पुन्हा एकदा भेटू.